नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, मी आपल्याला सध्या मानसी ताम्हणकर यांनी लिहिलेली एक थरारक कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे त्याचं मृत्युपत्र. या कथेचा पुढील शेवटचा भाग मी आता आपल्याला सादर करत आहे. मी अस्वस्थ झालो. आजचा दुसरा दिवसही मावळला. मोहिनी सरीनविषयी कोणतीच बातमी वार्ता पोलिसांकडून आली नाही. आता मात्र माझ्या मनाची चलबिचल होऊ लागली. काहीतरी काळंबेरं किंवा अघटित घडलं असावं असं माझ्या मनात येऊ लागलं. वाटू लागलं की पोलिसांना सगळं खरं सांगून टाकावं, कारण 2 दिवस मोहिनीनं हे असं बेपत्ता राहून मौन बाळगावं हे माझ्या दृष्टीनं धोकादायक होतं. तिचं मौन 3 कारणांसाठी असावं असं मला वाटत होतं. पहिलं कारण म्हणजे पोलिसांनीच तिला अडकवून ठेवली असावी. दुसरी शक्यता म्हणजे मोहिनी ज्या टपरीत बेशुद्ध होऊन पडली होती तिथं 2 दिवसात कोणीच फिरकलं नसावं, त्यामुळे तिचा शोध लागला नसेल. आणि तिसरी शक्यता अशी की कदाचित मोहिनीनं स्वतःची सुटका करून घेतली असावी आणि या लफड्यात मला एकट्यालाच अडकवण्यासाठी स्वतः मात्र पळून गेली असावी. अशा नाना शंकाकुशंकांनी माझी अस्वस्थता अधिक वाढली. त्या अस्वस्थतेवर एकच उपाय मला दिसू लागला, तो म्हणजे आज रात्रीच टेकडीवरील त्या टपरीत स्वतः जाऊन येण्याचा घेतलेला निर्णय. राजवीर सरींच्या गायब होण्याच्या बातम्या एव्हाना बहुतेक सर्व वृत्तपत्रांनी पहिल्या पानावर अगदी फोटोसहित प्रसिद्ध केल्या होत्या. एका वर्तमानपत्रानं तर माझा फोटो छापून त्याखाली लिहिलं होतं, शफी अहमद, राजवीर सरीन यांचे पर्सनल सेक्रेटरी यांनी आमच्या प्रतिनिधीला राजवीर सरीन यांच्या अचानक गायब होण्याविषयी सत्य सांगण्यास नकार दिला. परंतु राजवीरच्या घेणेकऱ्यांविषयी एकही ओळ छापून आली नाही. मुख्य पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा आपल्या मुलाखतीत राजवीर सरींचं अपहरण झालं असल्याची शक्यता व्यक्त केली होती. या सर्व बातम्यांच्या मजकुरात मोहिनी सरींचा नाममात्र उल्लेख कोणी केला नव्हता. संध्याकाळचे 7 वाजत आले होते. नुकताच पाऊस पडून गेला होता. दिवसभर विचारांच्या गुंतल्यानं माझी अस्वस्थता वाढत होती. काहीतरी हालचाल केली पाहिजे या विचारानं मी मारुती 1000 बाहेर काढली आणि सी रॉक हॉटेलच्या दिशेने निघालो. मला ठाऊक होतं की मी अत्यंत धोकादायक पाऊल उचलतोय, पण दुसरा पर्याय माझ्याकडे नव्हता. मी हॉटेलच्या आवारात गाडी उभी केली, गाडीत ठेवलेली बॅटरी घेतली आणि पुढच्या 10-15 मिनिटात मी ॲग्नेल आश्रमाच्या रस्त्यावरून टेकडीच्या मागच्या बाजूस उतरलो. क्षणभर पायथ्याशी उभं राहून माथ्यावरच्या त्या एकाकी टपरीकडे पाहिलं. टपरीत पूर्ण अंधार होता. याचा अर्थ पोलीस अजूनपर्यंत टपरीत पोचलेले नव्हते.
पावसामुळे सर्वत्र चिकचिक झाली होती, निसरडही झालं होतं. बॅटरी मी ऑन केली आणि तिच्या प्रकाशात टपरीपर्यंत झपझप पोचलो. टपरीचा दरवाजा मी ज्या दिवशी निघताना जसा अर्धवट उघडा टाकला होता तसाच तो उघडा होता. मी तोडलेली कडी सुद्धा अर्धवट लटकत होती. याचा अर्थ सरळ होता की माझ्या जाण्यानंतर इथं कोणी आलं नव्हतं किंवा आतून कोणी बाहेर गेलं नव्हतं. मला जरा विचित्रच वाटलं. यात पोलिसांचा तर काही डाव नसेल ना? अंधारात ते सापळा रचून लपून बसले असतील. मी आत पाऊल टाकता ते माझ्यावर झडप घालतील. काही असू शकतं. पण स्वतःला परिस्थितीच्या हवाली करण्याखेरीज माझ्यासमोर कुठलाही पर्याय नव्हता. इथून ताबडतोब पळून जावं असंही वाटलं, पण आतापर्यंत या भानगडीत मी एवढा गुंतलो होतो की मागे परतण्याची वाट ठरवली होती. टपरीच्या दोन्ही खोल्यातून मी सही सलामत गेलो. तिसऱ्या खोलीकडे जाण्यासाठी वळलो आणि थबकलो. एक विचित्र दुर्गंधी नाकाला जाणवली. त्या खोलीचा दरवाजा उघडा होता आणि खिडकी बंद होती. मी बराच विचार केला. हा दरवाजा 2 दिवसांपूर्वी मी उघडा ठेवून गेलो होतो की बंद करून गेलो होतो, काय आठवेना. पोलिसांचं भूत माझ्या मानगुटीवर बसल्यामुळे प्रत्येक गोष्टी संशयाच्या पिशाच्यानं मला घेरलं होतं. बराच वेळ मी अंधारात उभं राहून धीर एकटवला आणि हळू आवाजात विचारलं, कोणी आहे का? मी क्षणभर कानोसा घेतला, पण प्रत्युत्तर आलं नाही. अंदाजानं खोलीच्या मध्यभागी आलो आणि बॅटरीचा प्रकाश झोत खोलीभर फिरवला. त्यावेळी जे दिसलं त्यानं माझ्या हृदयाचे ठोकेच बंद पडले असं मला जाणवलं. माझ्या पायाखालची जमीन सरकल्याचा भास झाला. विस्फारित नजरेने मी पाहतच राहिलो. समोर मोहिनी पडली होती. ज्या अवस्थेत मी ठोसा मारल्यावर मोहिनी पडली होती त्याच अवस्थेत, त्याच देहस्थितीत 2 दिवसानंतरही ती तशीच पडली होती. म्हणजे मोहिनी मेली होती. त्या क्षणी आपण उघड्यावर पडल्याचं माझ्या लक्षात आलं. आतापर्यंत घडलेल्या सगळ्या एकूण एक घटनांची जबाबदारी आता माझ्यावर येऊन पडली होती. सुन्न मनानं आणि नजरेनं मी मोहिनीच्या मृतदेहाकडे बघत राहिलो. अचानक माझ्या अंतर्मनानं धोक्याची सूचना दिली. मी उभ्या असलेल्या खोलीच्या गंजक्या पत्र्याला अगणित छिद्र होते. त्यातील एखाद दुसरं छिद्र बऱ्यापैकी मोठं होतं. मी झटकन त्यापैकी एका छिद्रातून बाहेर पाहिलं. टेकडीच्या पायथ्याशी बॅटरीचे 2-3 प्रकाश झोत टपरीच्या दिशेने हलताना मला दिसले. कोणीतरी वर येत होतं. पाठोपाठ कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज आला. पोलीस! अरे बाप रे देवा, आता तर मी पुराव्यासह पोलिसांना सापडणार होतो.
मोहिनीच्या मृतदेहाचा विचार मी झटकून टाकला आणि बंद खिडकीच्या दिशेने झेपावलो. पोलीस ज्या दिशेने येत होते त्याच्या विरुद्ध दिशेनं मला सटकायला हवं होतं आणि ही खिडकी विरुद्ध दिशेला होती. खिडकी पलीकडे काय आहे याची मला कल्पना नव्हती. काय असेल ते असो, जीवाची पर्वा न करता मी खिडकी उघडून सरळ स्वतःला खाली झोकून दिलं. सुदैवानं खिडकीच्या खाली 2-3 जुनाट मळकट फाटक्या चिंध्याच्या गाद्या होत्या. माझी उडी नेमकी त्या गाद्यांवर पडली. गाद्या ओल्या होत्या. पोलिसांच्या शिट्ट्यांचे आणि बोलण्याचे आवाज जवळ येऊ लागले होते. बहुधा ते टेकडीच्या मध्यावर आले असावेत. कुत्र्याचं भुंकणंही जवळ येऊ लागलं होतं. आता टेकडी उतरून जाण्यात मला सुरक्षितता नव्हती. पोलिसांना बॅटरीच्या प्रकाश झोतात मी टेकडी उतरताना निःसंशय निश्चितपणे दिसलो असतो. त्यापेक्षा पोलीस इथं टपरीत येऊन मोहिनीचं प्रेत ताब्यात घेऊन निघून जाईपर्यंत मला टपरीला चिटकून राहायला हवं होतं. मी गाद्यांच्या आधारे तसाच बसून राहिलो. काही सेकंदात पोलीस टपरीत आले. पहिल्या दोन खोल्यांच्या आवाजानंतर तिसऱ्या खोलीचा दरवाजा ढकलल्यासारखा आवाज झाला आणि क्षणभर शांतता पसरली. माझ्या कानावर शब्द आले, कोणीतरी बॅटरी घेऊन टेकडी चढतोय असं ॲग्नेल आश्रमाच्या लोकांनी आपल्याला फोन करून सांगितलं नसतं तर या बाईचा मुर्दा इथेच बरेच दिवस पडून राहिला असता. त्या बॅटरीवाल्यानंच हिचा खून केला असेल. काही असो, पण बाई एकदम फक्कड दिसतेय. हा, तू म्हणतोय ते खरंच आहे. आता एक काम कर, मी इथं पारा देतो, तू मात्र ठाण्यावर जाऊन साहेबाला घेऊन ये. बरं बरं, मी घेऊन येतो. त्या दोन पोलिसांचा संवाद संपला होता. टपरीच्या बाहेर पडणाऱ्या पोलिसांच्या बुटांचा आवाज मला स्पष्ट ऐकू आला. कुत्र्याचं भुंकणं थांबलं होतं. बहुधा ती भुंकणारी कुत्री रस्त्यावरची भटकी कुत्री होती. पोलिसांचे कुत्रे नव्हते ते. टपरीतील पोलीसही कोणी अधिकारी नव्हते, साधे हवालदार होते. मला जरा हैसं वाटलं. चिंध्यांच्या बिछाण्यावरून मी उठून उभा राहिलो. थोडं खाली उतरून टपरीला वळसा घातला आणि टेकडीच्या पुढच्या बाजूनं झुडपातून लपत छपत कसाबसा रस्त्यापर्यंत आलो आणि माणसांच्या रहदारीत मी मिसळून गेलो. मारुतीमध्ये बसताच मी सुटकेचा निश्वास सोडला. राजवीर विलामध्ये पोचलो तेव्हा मंजिरी माझी वाट पाहत होती. मोहिनी मॅडमचा काही पत्ता लागला का? तिनं काहीशा चिंतित स्वरात विचारलं. मी मानेनच नाही लागला असं दर्शवलं. पण मला माहीत होतं की येत्या 1.5-2 तासातच पोलीस मोहिनी सरींची बॉडी मिळाल्याची खबर येऊन बंगल्यावर पोहोचणार होते. पोलीस येण्याच्या आत मला राजवीरच्या बेडरूममधल्या कपाटातल्या कागदपत्रांची तपासणी करायला हवी होती. मंजिरीला कॉपी करायला सांगून मी राजवीरच्या बेडरूममध्ये गेलो. कपाटाच्या किल्ल्या कपाटाला लटकत होत्या. कपाट उघडून मी पाहिलं.
एका फाईलमध्ये बरेच कागदपत्र वरच्यावर टाकलेली दिसली. मी सगळी कागदपत्र बाहेर काढली आणि राजवीरच्या इझी चेअरमध्ये बसून शांतपणे एक एक कागद वाचून बाजूला ठेवायला सुरुवात केली. ती सर्व कागदपत्रे राजवीरच्या इस्टेटीची होती. अचानक लाखेचं सील असलेला एक पिवळट लिफाफा मला त्या कागदपत्रांमध्ये मिळाला. मी इतर कागदपत्र हातानं बाजूला सारले आणि तो लिफाफा फोडला. आत कोर्टाच्या स्टॅम्प पेपरवर टाईप केलेला मजकूर होता. तो मजकूर मी वाचला आणि माझ्या सर्वांगातील शक्तीच नाहीशी झाल्यासारखं मला वाटू लागलं. तो मजकूर म्हणजे राजवीर साहेबाचं, चित्रपट निर्माता राजवीर सरींचं ते मृत्यूपत्र होतं. राजवीर सरींना त्या मृत्यूपत्रात विम्याच्या 50 लाख रुपयांसह त्याच्या एकूण एक इस्टेटीचा वारस म्हणून मला शफी अहमदला नेमलं होतं. ज्या 50 लाख रुपयासाठी मी आणि मोहिनीनं जीवाचा आकांत केला होता आणि ज्यात माझ्या हातून मोहिनीचा खून झाला होता, ते 50 लाख रुपये राजवीर सरींनं समजून उमजून बिनबोभाटपणे मला आपणहून दिले आहेत. हे जर मला आधी समजलं असतं तर 50 लाख रुपये मिळावेत म्हणून राजवीरच्या आत्महत्येचं खुनात रूपांतर करण्याची योजना कार्यान्वित करायला सुरुवात केली होती. पण खरोखरच सिद्ध झालं असतं तर त्याच्या मृत्यूनंतर वारस असल्यामुळे फायदा होणारी व्यक्ती म्हणून पोलिसांनी प्रथम माझ्यावर संशय घेतला असता. त्यामुळे बदलत्या परिस्थितीनुसार आता मात्र राजवीर सरींना आत्महत्या केली असं मला सिद्ध करायला हवं होतं. बघा कसा वेगळाच दैव दुर्विलास होता तो. मुळातली आत्महत्या खून म्हणून सिद्ध करत असताना आता अचानक आत्महत्याच म्हणून सिद्ध करण्याची वेळ आली होती. आणि अत्यंत महत्त्वाचं किंबहुना भयंकर जोखमीचं काम करायचं होतं ते म्हणजे स्वयंपाकघरातल्या डीप फ्रीजरमध्ये ठेवलेल्या राजवीर सरींच्या प्रेताची विल्हेवाटही मला एकट्याला आता लावायची होती. का झक मारली आणि या 50 लाखांच्या मोहात मी पडलो? मला आधीच या भानगडीतून स्वतःला बाजूला का नाही करता आलं? मला कमालीचा पश्चाताप होत होता. पण आता जे नशिबात येईल ते भोगायला हवं होतं. या चक्रव्यूहातून आता कसंही करून मला सुटायला हवं होतं. जगात पैशाच्या लालसेसारखी दुसरी कुठलीच लालसा होत नाही खरं. जर मला 50 लाख रुपयांची लालसा नसती, हाव नसती, तर मी स्वतःवर संकटाची दरड कोसळून घेतली नसती. पैशाच्या लालसेमुळे माझी बुद्धीच नष्ट झाली होती. हरामाचे 50 लाख रुपये मिळवण्यासाठी मी काय काय नाही ते केलं. आत्महत्येचं रूपांतर खुनात करण्यामध्ये मीच मोहिनीचा नकळत का होईना पण खून करून बसलो होतो. एकूण किती अपराधांची मला शिक्षा होईल आणि किती काळ मला तुरुंगात जावं लागेल याचा हिशोब त्या परमेश्वरालाच ठाऊक होता.
माझ्या हाती काय लागलं होतं आणि काय राहिलं होतं? आणि मोहिनीच्या खुनाचा आरोप जर माझ्यावर लादला गेला तर मात्र मला जन्मठेपेवर जाण्याखेरीज दुसरा पर्याय नव्हता. माझ्याबरोबरच जर राजवीरच्या खुनाचाही आरोप ठेवला गेला तर मात्र माझी शंभरीच भरणार होती. मोहिनीचा खून मी केला असं दर्शवणारा कोणताही प्रत्यक्ष पुरावा मागे राहिलेला नव्हता, म्हणून कदाचित तो आरोप माझ्यावर येणार नाही. आणि त्यातून डीप फ्रीझरमध्ये लपवलेलं राजवीरचं प्रेत बाहेर काढून त्यानं आत्महत्या केली असा देखावा मी उभारला तर मोहिनीचा खून मी करण्याची शक्यता आहे असा विचारही पोलिसांच्या मनात येणार नाही. म्हणून आता राजवीर सरींच्या प्रेताची विल्हेवाट लावणं अत्यंत निकडीचं झालं होतं. त्याच रात्री 1 वाजण्याच्या सुमारास मी किचनच्या खिडकीतून आत प्रवेश केला. त्यावेळी लक्षात आलं की राजवीर विलाच्या अवतीभोवती पोलिसांची गस्त होती, किंबहुना पहाराच होता. त्यांच्या अनुमानानुसार राजवीरला हॉस्पिटलमध्ये नेत असताना गुंडांनी पळवलं होतं आणि राजवीरचं प्रेत किंवा गुंडांच्या तावडीतून सुटता आलं तर स्वतः राजवीर घरी येण्याची शक्यता होती. म्हणून पोलिसांचा बंगल्याभोवती पहारा होता. काही असो, पण मला धोका पत्करायला हवा होता. किचनमध्ये येता हलक्या पावलांनी मी डीप फ्रीझरजवळ आलो. येता येता किचनचा दरवाजा आतून लॉक केला. फ्रीझरवर रचून ठेवलेल्या विस्कीच्या बाटल्या खाली उतरून ठेवताना माझा श्वास आपोआप रोखला गेला. जवळजवळ सर्व बाटल्या मी खाली ठेवल्या. फक्त 3च बाटल्या फ्रीझरवर राहिल्या होत्या. त्यातील एक बाटली उचलताना ती अचानक हातातून सुटली, पण ती खाली पडण्यापूर्वीच मी अलगद पकडली. माझ्या हृदयाची धडधड कमालीची वाढली होती. नंतर दरवाजा मी आवाज न करता उघडला आणि सावधपणे बाहेरचा कानोसा घेतला. बाहेर नीरव शांतता होती. कसलीच हालचाल नव्हती. दरवाजा परत लॉक करून फ्रीझरजवळ आलो. कॅबिनेटचं झाकण काढण्यासाठी वाकलो. त्या क्षणी हृदयाची धडधड अधिक वाढली. हातपाय थरथरू लागले. मानेवरून अविरत घामाच्या धारा वाहू लागल्या. झटकन ओट्यावरचा एक ग्लास घेतला आणि विस्कीची एक नवी कोरी बाटली उघडून एक पॅक तयार केला आणि एका घोटात ग्लास रिकामा केला. पोटात मद्य जाताच हातापायांची थरथर थांबली. मन काहीसं स्थिर झालं. धाडसानं मी फ्रीझरचं झाकण उघडायला सुरुवात केली. डीप फ्रीझर कॅबिनेट मी पूर्ण उघडलं. राजवीर सरींचा मृतदेह कुशीवर होता. जखमेचा भाग खालच्या बाजूस असल्यामुळे मला ती जखम दिसली नाही, पण नुकताच तो मेल्याप्रमाणे त्याचं प्रेत ताजं दिसत होतं. मी आपला हात प्रेताच्या मानेवर ठेवून चाचपून पाहिलं. प्रेत कमालीचं थंडगार होतं, पण प्रेतावरचे कपडे मात्र पूर्ण ओले झाले होते. एका अर्थी ते बरंच झालं, कारण संध्याकाळपासून बाहेर जोरदार पाऊस पडून गेला होता. त्यामुळे प्रेताचे कपडे ओले असले तरी अडचण येणार नव्हती.
मी शेवटचा मास्टर प्लॅन तयार केला. राजवीर सरीनचं प्रेत त्याच्या स्टडी रूममध्ये नेऊन ठेवायचं आणि पिस्तुलानं एक गोळी त्याच्यावर झाडून त्यांना आत्महत्या केली असा देखावा तयार करायचा. डीप फ्रीझरमधून प्रेत स्टडी रूममध्ये नेणं आवश्यक होतं. प्रेताच्या बगलेत हात घालून मी ते वर उचललं. जखमेतून रक्त यायला सुरुवात झाली असावी, कारण फ्रीझरच्या तळाशी ताजं रक्त पडलेलं दिसत होतं. प्रेत उचलताना बरीच दमछाक झाली, पण काही मिनिटांनी महत्प्रयासानंतर ते प्रेत मी जमिनीवर ठेवण्यात यशस्वी झालो. किचनचं दार उघडून मी पुन्हा एकदा बाहेरची चाहूल घेतली. बाहेर कोणीच नसल्याची खात्री होताच मी प्रेत खांद्यावर घेतलं आणि झटकन स्टडी रूममध्ये आलो. राजवीरची इझी चेअर टेबलाजवळ होती. राजवीरची बॉडी मी खुर्चीवर ठेवतो न ठेवतो तोच बाहेर कोणाची तरी चाहूल लागली. स्टडी रूममधला लाईट मी झटकन बंद केला आणि खिडकीवरचा पडदा किंचित सारून बाहेर पाहिलं. पहाऱ्यावरच्या पोलिसांना दूरवर फिरवलेल्या बॅटरीचा प्रकाश झोत क्षणभर फिरून नाहीसा झाला होता. मी तसा स्तब्ध राहिलो. प्रकाश झोत पूर्ण बंद झाल्याची खात्री करून मी पुन्हा कामाला लागलो. खुर्चीत बसवलेल्या राजवीरच्या प्रेताचं मस्तक टेबलावर टेकवलं. आता जखम अर्थातच वरच्या बाजूला होती. राजवीरचा टायपरायटर टेबलवर होताच. तिथला एक कोरा कागद मी टायपरायटरवर चढवला आणि एका खोलीचं पत्र टाईप केलं. मी राजवीर सरीन, घेणेकऱ्यांना घाबरून मी आत्महत्या करत आहे. राजवीर सरीन. पत्र टाईप केल्यानंतर राजवीरनं ज्या 38 पॉईंट रिव्हॉल्व्हरनं स्वतःवर गोळी झाडून घेतली होती आणि खरोखरच आत्महत्या केली होती, ते रिव्हॉल्व्हर प्रेताच्या हातात शिस्तबद्ध दिलं. जणू काही त्यानं ते रिव्हॉल्व्हर नुकतंच पकडलंय अशा पद्धतीनं ठेवून त्याचं बोट चापावर ठेवलं आणि बोटावर माझं बोट ठेवून मी डोळे बंद केले आणि रिव्हॉल्व्हरचा चाप खेचला. गोळी सुटली. गोळी झाडताच माझ्या शर्टावर रक्त उडालं. पुढच्या क्षणी मी वाऱ्याच्या वेगानं स्टडी रूममधून बाहेर पडलो आणि शर्ट काढला आणि काही मिनिटात बंगल्याबाहेरील गस्तीचा पोलीस धावत आला. मला हे त्याचं धावत येणं अपेक्षित होतं, त्यामुळे मीही गोळीचा आवाज ऐकून स्टडी रूममध्ये धावत आल्याचं नाटक केलं होतं. पोलीस बंगल्यातून स्टडी रूममध्ये पोहोचण्याच्या आत मी माझा रक्त लागलेला शर्ट बदलला होता आणि सगळं नियोजित मास्टर प्लॅनपणे घडत होतं. मी पोलिसांना समोर गेलो. काय झालं? धावत आलेल्या पोलिसांना प्रश्न विचारला. सरीन साहेबांनी स्वतःवर गोळी झाडून घेऊन आत्महत्या केली आहे, मी बिनदिक्कत उत्तरलो. आता चांगलंच उजाडलं होतं. पुढच्या तासाभरात बंगला पोलिसांनी व्यापला. डॉक्टर आले. त्यांनी राजवीरच्या प्रेताची प्राथमिक तपासणी केली. तासा दीड तासापूर्वी राजवीर सरीनचा मृत्यू झाला असल्याचा निर्वाळा त्यांनी दिला. शिवाय त्यांना आत्महत्या केली असल्याचं मत व्यक्त केलं. याचा अर्थ मी सुटलो होतो. राजवीरचा मृत्यू हा आत्महत्येने झाल्याचं सिद्ध होत असल्यामुळे विम्याचे 50 लाख रुपये आता मिळणार नव्हते.
पण राजवीरच्या मृत्यूपत्रानुसार त्याच्या उरल्या सुरल्या इस्टेटीचा, अशा इस्टेटीचा ज्यात प्रशस्त राजवीर विला, नवीन आलिशान मर्सिडीज, मारुती 1000, लोणावळ्याचं फार्म हाऊस इत्यादी होतं, वारस म्हणून मीच होणार होतो. अर्थात त्याचं मृत्यूपत्र पोलिसांना आत्ताच इतक्यात देण्यात अर्थ नव्हता, कारण त्यामुळे पोलिसांना त्या पत्राचा संशय आला असता आणि माझाही. इस्टेटीपेक्षा या लफड्यातून सही सलामत सुटलो तरी खूप असं मला वाटत होतं. दिवसभर पोलिसांचा वावर असल्यामुळे राजवीरच्या रक्ताचे थेंब उडालेल्या शर्टाची विल्हेवाट लावता आली नसती. राजवीरच्या रक्तानं माखलेला माझा शर्ट मी एका जुन्या बॅगेत कोंबलेला होता. त्या बॅगेत व्यवस्थित निकाल लावल्याशिवाय माझी खऱ्या अर्थानं सुटका नव्हती. का कोणास ठाऊक, पण इन्शुरन्स क्लेम अधिकारी पेंडसे इथे बंगल्यात आल्यापासून माझ्याकडे सतत रोखून पाहत होते. त्यांच्या त्या पाहण्यात माझ्याबद्दल संशय दिसत होता. पोलिसांनी राजवीर सरींच्या आत्महत्येची बातमी विमा कंपनीला लगेच कळवली होती आणि इन्शुरन्स क्लेम ऑफिसर पेंडसे काही तासातच एखाद्या शिकारी कुत्र्याप्रमाणे इथे येऊन धडकले होते. आपली अनुभवी घारी नजर त्यांनी माझ्यावरून ढळू दिली नाही. रात्रीच्या सुमारास पोलिसांची वर्दळ वावर ओसरला. त्यानंतर माझ्याशिवाय बंगल्यात कोणीच नव्हतं. पोलिसांच्या उलटसुलट तपासणीमुळे भांबावलेली मंजिरी घाबरून आपल्या अनाथाश्रमात निघून गेली होती. आता संपूर्ण राजवीर विलामध्ये मी एकटाच होतो. आता मला ती कापडाची बॅग गायब करण्याची संधी मिळालेली होती. दोन तगडे पेग रिचवून मी रक्तानं माखलेल्या कपड्यांची ती बॅग उचलली आणि बंगल्याचं मुख्य दार लॅच ओढून बंद केलं आणि काही मिनिटातच रस्त्यावर येऊन रिक्षा केली. बांद्रा स्टेशनजवळ रिक्षा सोडून 84 लिमिटेड बस पकडली. इतक्या उशिराही बसमध्ये गर्दी होती. तासाभरातच मेट्रो सिनेमाजवळ उतरलो. झपझप चालत VT स्टेशनच्या मेन लाईनला आलो. प्रवाशांचं लगेज ठेवण्यासाठी असलेल्या क्लोकरूममध्ये ती सुटकेस सदृश्य बॅग खोट्या नावानं नोंद करून ठेवली आणि बाहेर आलो. आसपास नजर फिरवताच मी हातातील लगेजची मिळालेली पावती फाडून टाकली. रस्ता क्रॉस करून VT समोरच असलेल्या कॅपिटल सिनेमाच्या फुटपाथवर आलो. तिथल्या पानवाल्याकडून एक फोर स्क्वेअर घेतली आणि शिलगावून विचार करत झुरके मारत उभा राहिलो. इतक्यात माझं लक्ष समोरचा रस्ता क्रॉस करणाऱ्या एका उंच मध्यमवयीन व्यक्तीकडे गेलं. ती व्यक्ती दुसरी कुठली नसून ते पेंडसे होते. त्यांच्याबरोबर साध्या कपड्यातील दोन पोलीस ऑफिसर्स होते. तिघही VT स्टेशनच्या मेन लाईनच्या दिशेने चालले होते. याचाच अर्थ माझ्यावर पोलिसांची नजर होती. माझ्या हृदयाचा ठोकाच चुकला. सर्वांगाला दरदरून घाम फुटला. मी त्यांचा पाठलाग करू लागलो आणि हीच माझी सर्वात मोठी चूक ठरली.
तिथून पळून जायच्या ऐवजी मी त्यांच्या पाठलागावर निघालो. ते तिघे लोकलचा प्लॅटफॉर्म पार करून क्लोकरूममध्ये शिरले. मी काही अंतरावर थबकलो. माझे पाय जमिनीला जणू एखाद्या वजनदार लोहचुंबकाप्रमाणे चिटकून राहिले. पोलीस ऑफिसर्स क्लोकरूमच्या कारकुनाशी बोलत होते. एकानं खिशातून फोटो काढून त्याला दाखवला. त्या कारकुनानं फोटोचं निरीक्षण करून होकारार्थी मान हलवली आणि पुढच्या क्षणी एक बॅग काउंटरवर ठेवली. ती जुनाट बॅग माझीच होती. त्यांच्यापासून काही फुटांवर मी त्यांच्याकडे पाहत होतो, देहभान विसरून. माझी तर मती खुंटली होती. जणू विचारशक्ती नाहीशी झाली होती. आसपासचा कोलाहल, माणसांची वर्दळ, सारं काही विसरलेलो होतो. एक टक मी फक्त त्यांच्याचकडे पाहत होतो. इतक्यात पेंडसेंचं लक्ष माझ्याकडे गेलं. त्यांनी झटकन आपल्याबरोबर असलेल्या त्या पोलीस ऑफिसर्सना ओरडून सावधान केलं. त्या आवाजानं मी देखील भानावर आलो आणि पळून जाण्यासाठी वळणार तोच त्या अधिकाऱ्यांनी माझ्यावर चित्त्यासारखी झेप घेतली. त्या दोघांचे मजबूत पंजे माझ्या खांद्यावर ओतले. त्या क्षणी मी पूर्णतः जाणलं, त्याच्या मृत्यूपत्रामधला माझा अध्याय आता संपला होता. श्रोते हो, ही थरारक कथा त्याचं मृत्युपत्र आता समाप्त झालेली आहे. आपल्याला ही कथा कशी वाटली याबद्दल कॉमेंट निश्चित करा. धन्यवाद.